एनडीएची सुनामी, महागठबंधनचं पानिपत. बिहारमध्ये लाडक्या बहिणींमुळे विजय. तेजस्वी यादवांची जादू चालली नाही. काँग्रेसलाही जनतेनं नाकारलं. बिहार विधानसभा निवडणुकीत जेडीयू आणि भाजपाच्या एनडीएने विजयाच्या सुनामीत तेजस्वी यादवांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेसचा धुव्वा उडवलाय. गेल्यावेळी 77 जागा मिळवणाऱ्या आरजेडीची जादू यावेळी जराही चालली नाही. आरजेडीला या निवडणुकीत मोठा फटका बसलाय. तर गेल्यावेळी 19 जागा मिळवणाऱ्या काँग्रेसचं तर पुरतं पानिपत झालंय. एनडीएच्या या दणदणीत विजयाला अनेक घटकांनी साथ दिली आहे.
मोदीजींच्यावर जो काही बिहारचा विश्वास आहे, जे काही मोदीजींवर प्रेम आहे, ते यातनं आपल्याला दिसून पडतं आहे. आणि नितीश कुमारांची जी छवी आहे एक स्वच्छ आणि प्रशासक म्हणून, त्यावरही एक शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे.
मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राप्रमाणे लाडकी बहीण योजना बिहारमध्ये भाजप आणि जेडीयूसाठी गेम चेंजर ठरली आहे. बिहारमध्ये देखील एनडीएने महिलांसाठी खास योजना आणत प्रत्येक महिलेच्या बँक खात्यावरती 10,000 रुपये जमा केले आणि याचाच मोठा फायदा एनडीएला मिळाला. महिला मतदारांनी भरभरून एनडीएला मतदान केलं. आरजेडीचं सरकार आल्यास बिहारमध्ये जंगलराजचं पुनरागमन होईल हा प्रचार एनडीएच्या पथ्यावर पडला. लालूप्रसाद यादव यांच्या कार्यकाळात अपहरण, हत्या आणि भ्रष्टाचारासारखी अनेक प्रकरणं गाजली होती. अशाच प्रकारचं जंगलराज पुन्हा बिहारमध्ये येईल हा प्रचार एनडीएने केला होता. त्याला मतदारांनी पाठिंबा दिलाय. लालूप्रसाद यादव यांच्या कुटुंबावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. आरजेडीच्या भ्रष्टाचाराकडे एनडीएने बोट दाखवलं. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात राजदकडून अवास्तविक आश्वासनं देण्यात आली. प्रत्येक घरातील एकाला सरकारी नोकरीचं आश्वासन tejashwi yadav यांनी दिलं होतं. मात्र हे नोकरीचं हे आश्वासन मतदारांना पटलं नसल्याचं दिसून आलंय. जातीय समीकरण हे आरजेडीची नेहमीच ताकद राहिली आहे. मात्र यावेळी हे समीकरण उलटल्याचं दिसून आलंय. मुस्लिम यादव हा समाज राजदच्या पाठीशी राहिलाय. मात्र ओबीसी आणि एससी सह इतर जातींनी nitish kumar आणि भाजपाला झुकतं माप दिल्याचं दिसून आलंय.
एनडीएने अशा जिंकल्या आहेत ज्या तथाकथित मुस्लिम यादव बहुल आहेत आणि जे एक मत भाजप आणि एनडीएला देणार नाही असं मानलं जातं, तिथेही जागा जिंकल्या आहेत. 60 जागा अशा आहेत की जिथे शेड्यूल कास्ट बहुल आहेत तिथे भाजप आणि एनडीएला कमी मिळेल असं वाटलं, त्याही जिंकल्या आहेत. आणि 110 जागा या अतिपिछाडा जो इथे आहे तिथे जिंकल्या आहेत. त्यामुळे जनतेने जातीच्या पलीकडे जाऊन विकासावर मत दिलं, हा माझा सगळ्यात मोठा यातला निष्कर्ष आपण म्हणू शकतो.
काँग्रेसच्या खराब कामगिरीचा महागठबंधनला मोठा फटका बसलाय. 61 जागा लढवूनही काँग्रेस पार भुईसपाट झाली आहे. राहुल गांधींनी वोट चोरीच्या मुद्द्यावरून बिहारमध्ये यात्रा काढली. मात्र राहुल गांधींचा हा मुद्दा मतदारांना काही पटलेला नाही. मतचोरीच्या नरेटिव्हमुळे तेजस्वींचा बेरोजगारीचा मुद्दा भरकटल्याची चर्चा आहे.
राहुल गांधींनी तिथे वोट चोरीचा मुद्दा चालवला, त्याच्यावर त्यांनी यात्रा काढली, त्यांनी नदीत उड्या टाकून बघितल्या, डान्स करून बघितला, पण लोकांचा विश्वास हा मोदीजींवर आणि नितीश कुमारांवरच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी जोपर्यंत काँग्रेस पार्टी आणि त्यांच्यासोबतचे पक्ष हे त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करणार नाहीत तोपर्यंत ते निवडून येऊ शकत नाहीत.
बिहारमध्ये जेडीयू आणि भाजपाच्या एनडीएला दणदणीत विजय मिळाला आहे. विजयाचा जोर इतका आहे की विरोधक गलित गात्र झाले. आपला इतका दारुण पराभव का झाला याचं चिंतन विरोधकांना करावं लागणार आहे. नरेश बोबाटेसह ब्युरो रिपोर्ट, News 18 Lokmat.